चलो पीछे जाओ, पीछे जाओ. आओ ना पीछे.
वाहन चोरीच्या घटना ह्या सातत्याने वाढत्या प्रमाणात दिसून येत होत्या आणि त्याच्या अनुषंगाने टाईम, प्लेस आणि व्हेकल टाईप याचा ॲनालिसिस सातत्याने आम्ही क्राईम ब्रँचच्या वेगवेगळ्या युनिटमधून ते करत होतो. ते करत असताना तांत्रिक तपास, शहरामध्ये उपलब्ध असणारे सी सी टी व्हीचे फुटेज आणि हॉटस्पॉट जे आहेत त्याचं देखील ॲनालिसिस करण्यात आलं होतं. त्यावरून आम्हाला असं लक्षात आलं की मेट्रो स्टेशन असेल, रेल्वे स्टेशन असेल, बसस्टँड असेल, काही हॉस्पिटल असतील, महिन्याच्या एक ते दहा तारखेच्या दरम्यान असणारे बँक्स असतील, या ठिकाणावरून वाहनांचं चोरीचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात आहे. त्या अनुषंगाने काही गुन्हे दाखल झाले होते शहरामध्ये. त्याच्यामध्ये यशोधरानगरमध्ये सी आर नंबर आठशे एक्कावन्न ऑब्लिक पंचवीस प्रज्वल जयचंद्र भीमटे यांनी एक गुन्हा दाखल केला होता आणि त्याचा तपास युनिट पाचची टीम आमची करत होती. हा तपास करत असताना युनिट पाचच्या टीमनी जवळपास दोनशे C C T V footage check केले आणि दोनशे C C C T V footage check केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की काही ठिकाणी फुटेजमध्ये एक विशिष्ट पोशाख असणारा व्यक्ती, विशिष्ट अंगकाठीचा व्यक्ती हा सगळ्या ठिकाणी जिथे जिथं या गाड्यांचे चोऱ्या झालेल्या आहेत त्या ठिकाणी कॉमन दिसून येत आहे. त्याच्यावरून ह्यांचा एक कर्मचारी आमच्या युनिट पाचचा टाकळकर नावाचा, त्यांनी ते फुटेज सगळीकडं प्राप्त करून घेऊन जे काही डी बी टीम असतील आणि त्याचे गोपनीय बातमीदार असतील त्या बातमीदारांना दाखवले आणि ह्या बातमीदारांनी कन्फर्म केलं की सदर व्यक्ती हा या या ठिकाणी आता दिसून येत आहे, तात्काळ येऊन तुम्ही तो बघा, व्यक्ती व्हेरीफाय करा. त्यावरून टाकळकर आणि युनिट पाचची टीम तिथे गेली आणि त्यांनी तिथून आकाश किशोर खोब्रागडे नावाच्या एका व्यक्तीला ताब्यात घेतलं.
ताब्यात घेतल्यावर त्याची सखोल चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की हाच व्यक्ती जो आहे की ज्यांनी जे फुटेज आम्हाला दिसले होते त्या फुटेजमधला व्यक्ती हाच आहे आणि त्यांनी काही वाहनं चोरी केलेली होती. चार पाच ठिकाणची जी वाहनं होती ते कन्फर्म झाल्यानंतर त्याचा अधिक तपास ज्यावेळेस आम्ही केला डिटेलमध्ये जाऊन आमच्या टीमनी, त्यावेळेस त्यांना लक्षात आलं की शहरांमधून, आपल्या शहरामधून त्यांनी जवळपास वीस ते बावीस गाड्या चोरी केलेल्या आहेत. त्याच्याबरोबर त्याचे इतर दोन साथीदार, एक मयांक उर्फ क्रिश बारीक आणि दुसरा त्याचा साथीदार आहे आकाश संपतलाल परतेती परतेती सीतारा जिल्ह्यामध्ये, ह्या तिथले रहिवासी आहेत आणि यांनी मिळून नागपूर जिल्हा, नागपूर शहर या व्यतिरिक्त छिंदवाडा मध्य प्रदेश या ठिकाणाहूनही काही गाड्या चोरी केलेल्या होत्या. अशा एकूण त्यांनी बासष्ट गाड्या चोरी केलेल्या आहेत. ह्या ज्या आपल्यासमोर गाड्या दिसत आहेत आता, ह्या बासष्ट गाड्या आम्ही आत्ता त्यांच्याकडून रिकवर केल्यात. आणि यांनी तिथंच तुमसरमध्ये असणारा जो मोटर मेकॅनिक आहे दीपक द्वारकादास बिजांडे आणि त्याचा भाऊ विजय उर्फ गोलू द्वारकादास बिजांडे या दोघांना या मोटरसायकल दिल्या आणि या दोघांनी पुढे त्या ग्रामीण भागामधल्या वेगवेगळे जे लोक आहेत त्यांना ते विक्री केल्याचं निष्पन्न झालं. हा सगळा प्रकार लक्षात आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जाऊन सर्च घेतला आणि ह्या पाच जणांनाही ताब्यात घेतलं आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे मोटरसायकल होत्या त्या सगळ्या मोटरसायकल आम्ही या ठिकाणी जप्त केलेल्या आहेत. असे एकूण बासष्ट मो मोटरसायकल आहेत आणि याची किंमत जी आहे मोटरसायकलची ती किंमत आहे वीस लाख पंचेचाळीस एकोणीस लाख सत्तर हजार इतक्या किमतीच्या हे वाहनं आहेत. याशिवाय त्यांच्याकडून चार मोबाईल जप्त केलेले आहेत. त्याचंही ॲनालिसिस चालू आहे. त्या मोबाईलचा आणखी कोणाशी काही संबंध आहे का, इतर कुठल्या व्यक्तींशी कोई दलाल त्याच्यामध्ये दिसून येत आहेत का, काही मोटर वाहन विक्रेते दिसून येत आहेत का, याचा अभ्यास चालू आहे. यानंतरही फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणखी गाड्या या ठिकाणाहून निष्पन्न होण्याची किंवा उघडकीस येण्याची शक्यता गुन्हे नाकारता येत नाही. असा हा पहिला तपास आहे.
सर, मोडस कसा होता आणि
ह्यांच्याजवळ ह्यांच्याजवळ मास्टर की होती. मास्टर कीच्या साह्याने हे लॉक ओपन करून घेऊन जात होते. दोन मास्टर की आपण या तपासादरम्यान आपण यांच्याकडून ताब्यात घेतलेले आहेत.
आणि जे अ, पैसे अ, इनको मिले, जो चोरी करने के बाद जो पैसे मिले, इनके शौक पानी क्या थे, जिसके लिए बताया गया था ऑनलाइन
वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी यांनी खर्च केलेले पैसे आहेत. खाणे पिणे
आणि ऑनलाईन जुआ खेलने का कोई व्यसन?
आहे आहे तेही निष्पन्न झाले की जुवाही खेळतात ते.
सर, इसके पहले का कोई रिकॉर्ड?
और इसके पहले इनके ऊपर कोई कोई काम धंधा क्या करते?
त्यांचं एकाचंही रेकॉर्ड नाही आहे.
जैसे वो तो ये बता दिया कि बाकी।
के लिए क्या
काहीच काम करत कामधंदा नाही यांचा. ह्यांना नवीन ह्यांना माहिती झालं होतं की मोटरसायकल चोरणे, त्याच्यातून दहा ते पंधरा हजार, पाच दहा पंधरा जितक्याला मिळेल तितक्याला विकून त्याच्यापासून आलेले पैसे वाटून घेऊन हे त्या पद्धतीने खर्च करत होते.
सर, इतनी ही गाड़ी है या और गाड़ी और आ सकती है इसमें?
सर बहुत
आसक्ती आहे.
सर बहुत से गाड़ियों में नंबर प्लेटें भी नहीं है। किस प्रकार से ये जो है शातिर चोर जो है ये पूरी वारदात को अंजाम दे?
इंजिन नंबर, चेसिस नंबर भी खाडाखोड.
त्यांनी इंजिन नंबर चेसिस नंबरमध्ये गाड्या विकण्यापूर्वी त्यांनी इंजिन नंबर चेसिस नंबरवरती खाडाखोड केलेली आहे.
और सर, जितनी भी गाड़ी है
वेगवेगळे नंबर दिलेले आहेत. काही ग्राहकांना असंही सांगितलं की याचे पेपर्स तुम्ही आम्ही तुम्हाला नंतर देऊ.
सर, जितनी भी गाड़ी है सब हीरो की ही है, हीरो होंडा या हीरो?
जास्तीत जास्त स्प्लेंडर गाड्यांमध्ये यांचं चोरीचं प्रमाण जास्त आहे.
शैक्षणिक बॅकग्राऊंड काय सर? शैक्षणिक बॅकग्राऊंड काय?
मैकेनिक डिप्लोमा.
तो डिप्लोमा केला आहे त्यांनी मायनिंगचा आपल्या सदरवर, तो आकाशने.
कोणी?
आकाश खोब्रागडे.
बाकी मग ते सर्व.
परमिट लगाना नहीं है ना, ये बंद कर दिए आवाज।
हाँ, बंद करा.
बंद कर दो, हमको प्रॉब्लेम नहीं, आपको देखो.
पंखा बंद करो
मध्ये झालेला पंधरा तारखेचा गुन्हा आहे मायनिंग.
नागपुर क्यों टारगेट किया सर? नागपुर में बहुत सारे अड़तीस गाड़ियां बता रहे, नागपुर टारगेट ज़्यादा था तो क्यों ऐसा इजी था कि ज़्यादा गाड़ियां मिलती हैं ऐसा या
मेट्रो सिटी है ना, ज़्यादा चांसेस.
बिलकुल, जिथं जिथं जास्त गर्दी आहे तिथं जास्त टार्गेट, सहजासहजी. सहजता आहे, मुबलकता आहे.
एकाच दिवशी किती गाड्या चोरायचे, म्हणजे काही टार्गेट होतं का यांचं?
एक दोन तीन जसं मिळेल तसं चान्स.
यहाँ से चला के लेके जाते थे गाड़ियाँ या
बिल्कुल चला के लेके जाते.
सर, ये बोगस काम की कब से चालू था?
सात महिन्यापासून.
सर, गाड़ियों की आर सी?
आर सी बिरसी कुछ नहीं, ऐसे ही बेच देते थे.
सर, मेट्रो स्टेशन से जब गाड़ियां चोरी होती थी तो वहाँ पे भी सी सी टी वी फुटेज लगे हैं, वहाँ के भी जो सिक्योरिटी गार्ड वगैरह रहते थे, क्या उनके ध्यान में ये सब चीज़ें नहीं आई जब उन्होंने चेक नहीं किया या उन्होंने कोई कंप्लेंट नहीं की?
मेट्रो स्टेशन पे सी सी टी वी है, लेकिन सी सी टी वी पे जो आदमी दिख रहा है वो तो आइडेंटिफाई होना चाहिए ना.
क्योंकि गाड़ी रखने गाड़ी रखने वाला आदमी,
उनको मालूम है कि वहाँ यहाँ से चोरियाँ हुई है, मेट्रो स्टेशन को भी मालूम है, उन्होंने भी लिखा है कि यहाँ से गाड़ियाँ चोरी होती है, लेकिन जब तक आइडेंटिफिकेशन नहीं होता है एक्यूज का.
क्योंकि सर गाड़ियाँ रखने के टाइम जो आदमी दिखता है वो, और जब गाड़ियाँ ले जाने के टाइम जो दूसरा आदमी।
नहीं है, हज़ार गाड़ी है भाई, हज़ार गाड़ी में कौन क्या क्या दिखेगा, कौन सा.
सर, ये किस तरीके से बेचते थे सर तुमसर में यहाँ से जहाँ से लाए?
जो मैकेनिक है, मैकेनिक सामने वालों को पाँच दस हज़ार में नंबर उसका क्रैश करके या चेसिस नंबर पूरा उसका कंटामिनेट करके बेचते थे.
मेकॅनिकलवर आपण काय गुन्हा दाखल केला?
बिलकुल, त्याला अरेस्ट केलेला आहे.
सर, एक, एक कर्मचारी ने इतने सारी जो पूरी टीम की मदद से पूरे गुनों को जो है सामने लाया है और ये पूरे गुना जो है उगड़ने में आए हैं, तो उस कर्मचारी की सराहना जो करेंगे, क्या उसको और आगे उसके ऊपर ये किया जाएगा, कदम उठाया जाएगा?
रिवॉर्ड तो मिलेगा, लेकिन कर्मचारियों का, क्राइम के कर्मचारियों का काम ही है डिटेक्शन.
तो उन्होंने कोई गाड़ी ट्रांसफर की है किसी और के नाम से?
नहीं, पेपर से ही नहीं है, कहाँ से ट्रांसफ़र करेंगे?
मतलब कोई सर, ये जितनी भी गाड़ियाँ मिली हैं तो ये सब बेच दी हैं सर आप?
बेच दिए थे.
सारी अ, किसी को आगे बेच दी सबको उनको रिकवर। ठीक है सर, अब ये क्या आगे।